नमस्ते मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? झालं का जेवण वगैरे? उशीर झालेला आहे, पण आमचं काय अजून जेवण झालं नाही. आमच्या जेवणाला उशीर का झाला ह्याच्या मागचं कारण आता तुम्हाला सांगतो. हाय पूजा, <laughs> हसतेस का?
आहे.
बघू. हा, हसते हसते. विषय काय झाला, आता मी गेलतो कोल्हापूरला, कोल्हापूरहून आलोय आणि आल्या आल्या पूजानं तिच्या काय असतील ती भावना माझ्यापाशी व्यक्त केल्या. मला म्हणली जेवाय काय करायचंय तुम्हाला? नाही, अगोदर काय म्हणली, मग का बसलाय तसं? म्हणलं बसलोय, डोकं हे दुखतंय. तो का मी सांगायच्या आधीच सांगितलं तुम्ही मला म्हणली. <laughs> बरं म्हणलं असं काय नाही म्हणलं ना.
हा, काहीतरी नका सांगा जाऊ खोटं.
हा
आल्या आल्या काय म्हणलं, कसा झाला प्रवास फिरवासाचं काही विचारलं काय नाही सांगायचं.
हा हा बरं, प्रवास विचारला आधी. हा,
नाही नाही, काय करते ती नवरा बायकोचं सगळं वाईटच सांगायचं, चांगलं गुणच सांगायचं नाही.
बरं चांगलं गुण आधी केलं,
<laughs> म्हणजे
आधी गुण केलं चांगलं की होय वा दमलात का, कसा झाला प्रवास, कसं नाही काय झालं.
झालं का दर्शन वगैरे
हा, पुन्हा मग म्हणली जेवाय काय करू? नाही नाही, काय का बसलाय तसं? तर डोकं दुखतंय. मी सांगायला नव्हते तर तुम्ही सांगितलं. बरं म्हणलं आता मी तेवढ्यात कळून गेलं की मला बायकोला कंटाळा आलेला आहे.
मग बरोबर
मग मला म्हणजे जेवाय काय करू? तुम्हाला सांगतो मंडळी, एक टीप देतो.
जेवायला तुम्हाला
बायकांना कटाळा आल्यावरती बायका तुम्हाला विचारायचं तुम्हाला जेवायला काय करू, ध्यानात घ्या, ध्यानात घ्या.
जसं मी पहिल्यांदाच विचारलं होतं, दररोजच तुम्हाला विचारते. आणि त्याच्यात काय आज भावाचा उपास आहे, भावाचा बहिणीचा उपास तुम्हाला धरायचा कळलं असलं का नाही, मग कळलं असलं.
हा उपास मग बघा म्हणजे उपास
मग माझा उपास आहे म्हणजे माझं काय ह्याच्यात जेवणाचं काही नाही म्हणून मी तुम्हाला विचारलं.
आमचा नाही ना उपास,
मग त्याच्यामुळेच विचारलं होतं तुम्हाला जेवायला काय करायचं, कारण जेवायला तुम्ही आहे त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं होतं जेवायला काय करायचं.
म्हणजे बायकांना जेवायचं नसतं त्यावेळेस नवऱ्याला खांदून खांदून विचारते त्या काय करू काय करू जेवाय. <clears throat> तर मग
आता उत्तर माणसाने देईपर्यंत विचारत असत.
आता मग कसं आहे माहिती आहे का, हो तो आधी सांगितलं मला असं डोकं दुखतंय म्हणून.
कसं
तर मग मला काय तुला बोलायचं हे तुला तर सगळ्या गोष्टी कळत होत्या आणि मी तुला त्रास देईल एवढा बी काय मी येडा नाही. त्याच्यामुळे मी हिला काय म्हणलं, काय नको नुसता भातच कर.
भात म्हणलं 2-3 दिवस झालं भातच कर भातच कर, 3 दिवस झालं भातच कर.
का तर सोपी काय तर तिला म्हणजे जास्त त्रास होणे असं काय तर सांगितलं, भातच कर म्हणलं.
त्याला काय उलट दोन भाकरी पटापटा खाते ते लागला लगेच सांगायला माझंच
हा तर मग तर मग दर्शनला विचारलं,
तिकडं तर आखरीतच जाय.
दर्शन मला शिरा कर. मग तर यशला म्हणलं यश काय करायचं, यश म्हणला हा उपीट कर.
यश पळत आला म्हणला उपीट कर आणि हे भात मागत होता.
मग बघा
आणि तिघाचा तिरकुटन चौथी मी काय भगर.
बगरीवाली
सकाळी मी काय फराळाचं केलं नाही, मग म्हटलं भगर करायची होती, म्हटलं थोडीशी करावी भगर.
आणि त्यांना विचारलं, आता म्हणलं सांगते एक काहीतरी.
म्हणजे विचारणं बायच्या एवढं अंगलोट यायला लागलं की बोलायचं काम नाही.
विचारलं कुणाला होतं म्या? तुम्हाला.
मला हा.
तर यश दर्शन आला ना काय म्हणला, मम्मी शिरा कर शिरा. कधी खात बी नाही बरं का ते शिरा केल्यावर, पण शिरा कर शिरा. तोपर्यंत दर्शन यश लगेच पटकन पळत आला, काय म्हणला, मम्मी शिरा नको शिरा नको, उपीट कर. म्हणजे त्याला काय गोड आवडत नाही, ते म्हणला उपीट कर.
म्हणजे तुझी अगं तुझी सगळ्यांनी आम्ही किती तुला प्रोत्साहन दिलं, तुझी मनधरणी केली आम्ही.
म्हणजे तिघाला तीन पदार्थ
तू काय विचारलं तर आम्हाला जेवायला काय करू, तर मग आम्ही सांगितलं काय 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 होतं ते.
त्याला प्रोत्साहन नाही ते म्हणत, त्याला प्रोत्साहन नाही ते म्हणत, त्याला वाढीव काम म्हणते.
हा.
प्रोत्साहन असं म्हणायचं असतं. आता समजा त्याला पोहे काय ते खायचंय
सगळ्यांना मोकळ्या मनानं सांगितलं. आता मी काय तुला जास्त काम पडेल म्हणून भात सांगितला.
नाही, ती जर हा
दर्शनला काय खायचं होतं शिरा खायचं होतं, यशला काय खायचं होतं उपीट खायचं होतं.
हा मग तुम्ही तिघांनी एकच पदार्थ निवडायचा होता ना, म्हणायचं हा शिराच कर शिराच करते, आणि तेव्हा त्याला प्रोत्साहन म्हणतात. तुम्ही लागला वाढीव ह्याचं हे त्याचं ते त्याचं ते.
म्हणजे कसं माहिती आहे का, तुला बी वाईट वाटलं असतं, तो मोकळ्या मनाने विचारलं होतं जेवाय काय करू,
आणि तुम्हाला जर मनापासून प्रोत्साहन द्यायचं असलं ना, तुम्ही काय म्हणला असं सांगू का, पूजा शिरा कर, तू लय भारी शिरा करते.
पण तू नाराज झाली असते का नाही सांग बरं. तो विचारायचं ना आम्ही नाही म्हणायचं.
का मग त्याचा कुठं प्रश्न होतो, पूजा शिरा कर, मग विचारलं त्याचं उत्तर येत आहे ना, मला प्रोत्साहन पण मिळतंय ना.
तर मग मी पूजाला म्हणलं असू दे.
आणि मग तेवढं मला काय टेन्शन नाही म्हणून परत काय सांगितलं करायला, बटाटा भजी.
हा म्हणजे बघा मंडळी तुम्हाला सांगतो, ही भजे करायचं पूजाला ही आयडिया कशामुळे आली, तर मी तिला न रागावल्यामुळे, मी तिला नाही रागात बोलल्यामुळे, तिला नाही कावल्यामुळं.
भजी केवढी काळजी आहे.
म्हणजे तुम्हाला मी एक म्हण सांगतो, बायकोला जर गुढीत बोललं ना, तिची स्तुती केली, तिची माया केली, ती तुम्हाला भजे <laughs> नक्की खायला घालणार. का तर आता मी काय म्हणायचं होतं आल्यावर, अक्कल आहे का तुला, एवढं दमून थकून बागून आलोय, लाज वाटत नाही का? <clears throat> मला विचारते जेव्हा काय करू, आणि कर म्हणून सांगितले म्हणते माझं डोकं दुखतंय अमकं होतंय, कळत नाही का? असं जर मी उत्तर दिली असते का नाही, तर मग बायकोनं तोंड वाईट केलं असतं, मला इथं किचनमध्ये येऊन शिव्या दिल्या असत्या. पण मी तिला काय म्हणलं, नको तुला काही सोपं वाटतंय ते कर, भात तुला सोपा वाटतोय ना तर भात कर. मग दर्शनाला मला शिरा कर, यश मला उपीट कर. मग सगळ्यांनी तुझी मनधरणी केली. तू विचारलं होतं ना काय जेवाय करू, सगळ्यांनी सांगितलं.
नाही सगळ्यांनी माझी मंदिरणी नाही, मी सगळ्यांची मंदिरणी करायला पाहिजे होती असं तुमच्या मनात होत.
हा मग असं झालं.
तुम्हाला मी बोलू वाटत नव्हतं म्हणून तुम्ही तीनदा विचारलं काय करायचं जेवायला, तर गपच.
मग
काय करायचं जेवायला गपच.
म्या बायको पुढं माझ्या मनातलं मांडलं, हे सजनी आता मी तुला एवढं बोलायचं असतं, मी असं तू असं का केलं, हा मी दमून आलोय, मी असं झालंय तमकं झालंय, पण मी काय तसलं बोलत नाही, मला <laughs> तुझ्या कंटाळ्याची कदर आहे, तर मग राहू दे, काय सुद्धा करू नको म्हणलं, चपाती आहे ते सकाळच्या दोन, नको काय करू. ह्या भाषणावर बायको खुश झाली, लाईक दिलं मला, चला म्हणली दोन भाकरी करते, लगेच ढोबळी मिरची करते.
चट करून.
महत्वाचा कसा आहे माझा काय विचार, मी काय बी करून रिकामी झाले असते, पण ज्याचा आता माझा उपास आहे मग माझा काय आवडीचा ना आवडीचा प्रश्न येत नाही. मग उपास तुमचा नाही, तुम्ही याची वाट बघत नाही तर कधीच केला असते की मी. हा असं असतंय.
म्हणजे मयानं बोलल्यावरती म्हणजे बघा सगळ्या गोष्टी आपोआपच येत्या.
आणि आता पहिल्यांदाच नाही बरं का, रोज रोज मी विचारते तुम्हाला काय करायचं जेवायला असलं लगेच तुम्हाला आजच लय कसं तर वाटायला.
आता तीच नाही. बघा म्हणजे बायकोचं प्रोत्साहन, म्हणजे बायकोला फुगवल्यामुळं भजी खायला मिळलं.
होय फुगवले नाही तर उपाशीच बसला असता तुम्ही. कुठं गेली सांडस?
सांड सुद्धा गाव ना, इतकी बाय आनंदी झाली स्तुती स्तुती केल्यामुळं.
लपू लपू ठेवायला लागलं. नाही, लपू लपू ठेवायला लागलं सांडस.
अगं नको म्हणलं, नको त्रास घेऊ लय जास्त, असू दे मी करीन गुजारा.
इथं झाली आपली भगर तयार बरं का. यांचं काय तवा भजे खाऊन बसते ते आता. माझा विचार तरी आला का पूजा तुझा उपास आहे, तू भावाचा उपास धरला काय खाल्लं?
पूजा आता काय कर माहित आहे का, उपवास आहे ना तुझा, भगर केली आम्हाला तो भजे करणार आहे, तर काय कर, आम्ही भजे आतमध्ये खातो टीव्ही बघत <laughs> आणि तो भगर इथे किचनवर बसून का वाट्यावर इथं, नाही तर उतर तोंडाला पाणी आता सुटलंय त्योक पाणी, त्योक भजे सुटलंय पाणी, त्योक त्योक उडलं.
भज्याचं पाणी सुटलं. काय काय नका म्हणत जाऊ उगाचच.
<laughs> खरंच आहे. मला काय म्हणायचंय, भावाला एवढं काय पापात घालायचंय? हा भावाला
कोणाला नाही अगं, बहिणीचा उपास पाहिजे होता. हा
नागोबाचं पूजन केलंय पूजन आहे का
माहिती का नाही?
हो का, असा पोट आहे का इथं पूजन केलंय आहे का ना. उपवास धरलाय आणि वारुळाला जाऊन आले, नागोबाचं पूजन केलंय आणि उपवास पण धरलाय पूजांनी तिच्या भावासाठी, बंधावासाठी. आणि
आणि कसं आहे महत्वाचं, मला बी भाव नाही त्यांना बी भाव नाही, म्हणलं मी भावाचा म्हणून नागोबाचा उपास धरते तर तुम्ही काय बहीण, हा बहीण नाही तर मग म्हणलं त्यांना तुम्ही बी उपास धरा पाहिजे होता.
मला भाव नाही, मला चार चौघ भाव आहे मला. बहिणीचा का
आम्ही नागोबाचा उपास धरता, तुम्ही नागिनीचा तर उपास धरायचा होता की.
नागिनीचा उपवास धरून लागतो, नागिन लय खतरनाक असते.
मग नाग बी तसाच असते, उपास कशाला धरते?
बरं असो, माझ्या सगळ्या फॅमिलीला उद्या येणाऱ्याच्या नागपंचमीच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
अगं बाई, ह्यानं लयच मोठं मोठं पापा यायला लागलं.
आणि आज तुम्हाला सांगू का, पूजा मेहंदी लावत असते सगळ्याला झोपेत, मला यशला दर्शनला झोपेत लावते मेहंदी.
मी सोडून
आणि ती तिला बी लावत असते मेहंदी. आता जेवण झालं की मेहंदीचा प्रोग्राम होणार आहे. आता मग मी झोपल्यावर बघा ती व्हिडिओ काढून दावाल झोपेत कशी मेहंदी काढली ती, बघूया आपण. चला मग मंडळी करा जेवण.
मलाच मेहंदी काढायचं माझ्या ध्यानात राहतंय का नाही तुमचं काय घेऊन
आता नव्हतं का नाही, खरं मनापासून बोलायचं इकडे बघ, मेहंदी काढायचं ध्यानात होतं का तुझ्या?
काय
हा बघा हे असं आहे.
नाही. लग्न झाल्यापासून सगळं विसरलं.
इसरबुळी इसरबुळी गोकुळी नाही राधा. तर मग चला पंचमीच्या सगळ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा.
अहो लयच मोठे हे काय चाकू आहे चांगला बी नाही.
देऊ का कापून?
तसलं होतं की ह्यानं करू का चटणी?
भजे करायला तिला बटाटा देतोय कापून मी आता. आजपर्यंत शिकून शिकून म्हातारा झालो, पण तरी बी अजून बायकोला
शिकवून सवरून लोकांची धन हो.
शिकवावंच लागतंय बायकोला. काय करायचं, असू द्या चला. पुन्हा नाराज होते ती बायको, पुन्हा नाही मला असं सांगता म्हणले. और छान आहे किती मस्त होते ते भजी ते.
त्यानंच करते, त्यानंच करते मी चटणी. म्हणजे पातळ काय होतंय, लय असं कच्च पण राहत नाही का.
हां हां, मस्त. बरं चल मग बनव भजे. आपल्या मंडळीला बाय कर, चल फॅमिलीला गुड नाईट सगळ्यांना.
चला बाय. नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा, thank you.